मंडळी, हा आहे जगापासून पूर्णतः अपरिचित पण निसर्गाचा मुकुट परिधान केलेला नगर कल्याण महामार्गापासून नजीक असलेला रुइचोंडा वॉटरफॉल अर्थात रुइचोंडा धबधबा. देवकुंड धबधब्याची आठवण करून देणारा हा धबधबा म्हणजे एक विस्मयकारक नजाराच म्हणावा लागेल. नगर कल्याण रोडवरील मांडओहोळ या धरणापासून साधारणतः तीन ते चार किलोमीटर अंतरावर हा एका जंगलात असणारा वॉटरफॉल आहे. जगापासून अपरिचित पण निसर्गाची अद्भुत अविस्मरणीय अनुभूती देणारा हा धबधबा पाहण्यासाठी आम्ही नगर कल्याण महामार्गाने निघालो.
आता आम्ही कल्याण नगर जो हायवे आहे त्या हायवेवरती आहोत आणि रुइचोंडा एकदम अतिशय कोणालाच माहीत नसलेला धबधबा आहे तो, त्यामुळे आज आम्ही ठरवलं की तोच पाहायचा.
नगर कल्याण महामार्गावर कर्जुले हर्या नावाचे गाव आहे. तिथून पुढे आल्यावर एक पोखरी फाटा लागतो आणि तिथूनच उजव्या बाजूला आपल्याला या वॉटरफॉलकडे जाण्याचा मार्ग आहे.
मंडळी, आपण जसं हायवेवरून आतमध्ये येतो म्हणजे कर्जुले हर्या सोडल्यानंतर पुढे जो चौक लागतो त्या चौकातून उजव्या हाताला टर्न मारलो आणि साधारण तीन ते चार किलोमीटर अंतरावर दूर आल्याच्या नंतर हे तुम्हाला जलसंपदा विभाग महाराष्ट्र शासनाचं जे आहे इथं रेस्ट हाऊस आपल्याला मिळतं. इथं थोडंसं कन्फ्युजन आहे, त्यामुळे इथं एक लक्षात ठेवा, आपल्याला इथं दोन रोड लागतात, एक तर हा रोड लागतो आणि एक हा रोड लागतो. म्हणजे जर मी गेस्ट हाऊसच्या समोर असा उभा आहे तर माझ्या लेफ्ट साईडला हा जो रोड चालला आहे ह्या रोडने आपल्याला त्या धबधब्याकडं अर्थात त्या वॉटरफॉलकडं जायचं आहे. हे कन्फ्युजन लक्षात ठेवा.
हा वॉटरफॉल पूर्णपणे जंगलात असल्याने जाण्यासाठी बैलगाडीचा मार्ग आहे. याच मार्गाने जमेल तिथपर्यंत आम्ही कार घेऊन गेलो आणि मग जंगलातून वॉटरफॉलच्या दिशेने आम्ही पायी चालू लागलो. पाण्याचा आवाज येत नाही तोपर्यंत चालत राहा असं इथल्या काही वाटसरूंनी आम्हाला सांगितलं. त्यानुसार आम्ही पाण्याच्या आवाजाच्या दिशेने चालत राहिलो.
तुम्ही आतमध्ये आले तर एक जंगल टाईप तुम्हाला लागेल, पूर्ण झाडी, आणि मग जसं जसं तुम्ही पाण्याच्या दिशेने फक्त चालत राहा चालत राहा चालत राहा, थोडंसं चालत राहिले तुम्हाला पाण्याचा आवाज ऐकायला येईल आणि मग त्या पाण्याच्या आवाजाच्या दिशेने तुम्ही बरोबर आहे बा, तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता हे पाणी आहे आणि इथं मला आता आवाज येतोय. आपण पुढे जाऊयात, चला एक अद्भुत निसर्ग नजारा तुम्हाला दाखवतो आज.
आणि अखेर आम्ही पोहोचलो मध्य महाराष्ट्रातील या सर्वात गूढ आणि सुंदर अशा वॉटरफॉलवर.
मनाला भावेल इतकी निसर्गाची सौंदर्यता, पाण्याचा खळखळणारा आवाज, पक्ष्यांचा चिवचिवाट आणि तेवढीच गूढ शांतता, हे सगळं एक विस्मयकारक होतं. आणि पुन्हा प्रश्न पडला की इतकं सुंदर ठिकाण का बरं कुणाला माहिती नसावं? हे आश्चर्यच आहे म्हणा. हिरव्यागार दरीत खोलवर वसलेला धबधबा एका उंच कड्यावरून सुंदरपणे कोसळतो. दरम्यान जंगलातून वाहणाऱ्या पाण्याचा आवाज प्रतिध्वनित होतो. इथल्या निसर्गाने रानफुलांना, खडकांना जणू आपल्या मिठीत घेतलं आहे. त्याभोवती शेवाळ दगडावर गालिचा घालते आणि रंगीबेरंगी फुलपाखरे हवेत नाचतात. नगर कल्याण महामार्गावरील कर्जुले हर्या या गावापासून मांडओहळ नावाची एक नदी वाहते आणि याच नदीवर एकोणीसशे त्र्याऐंशी साली मांडओहळ हे धरण बांधण्यात आले आणि याच धरणापासून केवळ तीन ते चार किलोमीटरच्या अंतरावर हा धबधबा आहे, जो आजही खूप लोकांना माहिती नाही, जो आजही अगदी कमी लोकांना माहिती आहे. भव्यता आणि शांततेचा एक परिपूर्ण सुसंवाद म्हणजे रुईचोंडा धबधबा, जिथे निसर्ग वाहत्या पाण्याच्या आणि कुजबुजणाऱ्या वाऱ्याच्या भाषेत आपल्याशी बोलतो. एकदा इथे नक्की या.
आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच पद्धतीने आगळे वेगळे व्हिडिओ घेऊन येण्याचा आमचा प्रयत्न असतो. त्यामुळे विनंती आहे, तुम्ही जर आणखी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच एक नवीन आगळ्या वेगळ्या व्हिडिओत. धन्यवाद.